सोशल मीडियावर सध्या लोक काही पोस्ट करतात, मात्र त्यातील एक तुफान बातमी जी व्हायरल होतीये, कारण तिनं एक ओला बाईक केवळ एकशे ऐंशी मीटरसाठी बुक केली. आणि कारण काय आहे, तर मला असं वाटतं की सगळ्यांना रिलेट होईल, ते म्हणजे समोरच्या गल्लीत कुत्रे होते आणि पायी जायला घाबरत होती.
अट्ठानवे, बैठिए।
त्यामुळं बाईक रायडरनं कारण विचारल्यावर तिचं उत्तर ऐकून तोही हसायला लागलाय.
देखिए मैप देख। हम्म ये कैसे लोकेशन है?
या प्रसंगाला काहींनी हास्यास्पद म्हटलंय तर काहींनी तिच्या भीतीची दखल घेत पाठिंबा देखील दिलाय.
आपने लोकेशन सही डाल रखा है? ये एक सौ अस्सी मीटर दिखा रहा है।
क्योंकि हम यहाँ के रोज़ करते हैं, क्योंकि आगे गली में कुत्ते रहते हैं ना।
अच्छा, कुत्ते रहते हैं। चलिए ठीक है, बैठिए बैठिए बैठिए। ओ भाई, एक सौ अस्सी मीटर की राइड आई है ओला पे। गजब यार, क्या मतलब मैडम बता रही है आगे गली में कुत्ते बैठते कुत्ते रहते हैं, तो उन्होंने एक सौ अस्सी मीटर की राइड बुक किया है। बहुत बढ़िया। चलता है, कोई नहीं, फटाफट से ड्रॉप करते हैं.
तर एकंदरीतच सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्या संदर्भातली बातमी आत्ताच वाचली. तू सोशल मीडिया पर्सनॅलिटीज आहे, मला सांग की सोशल मीडियावरती वावरताना असे हलके फुलके व्हिडिओ आपण बघतो, अनेकदा काही असतात जे खूप व्हायरल होतात तुफान, ज्यात काही नसतं सुद्धा, पण एक इन्फ्लुएन्सर म्हणून तू जेव्हा सोशल मीडियावरती वावरतो, कंटेंट तू देतो, तेव्हा कुठली जबाबदारी तुला जाणवते की नाही मला हे जबाबदारीने हा कंटेंट दिला पाहिजे?
हम्म.
तू काय लक्षात ठेवतो आणि कंटेंट क्रिएट करतो?
मला असं वाटतं की एक वाक्य आहे, with great power comes great responsibility. तर मी तसं नाही, सोशल मीडियावरती ज्यांना ज्यांना थोड्याफार प्रमाणामध्ये लोक बघतात, ओळखतात, त्यांची एक जबाबदारी आहे की काही गोष्टी ज्या समाजात तसं कोणी बोलायचं धाडस करत नाही त्या सगळ्या क्रिएटर्सने केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि राहिला प्रश्न अशा हलक्या फुलक्या गोष्टी आणि गमतींचा, तर मला असं वाटतं की सोशल मीडियाची खरी गंमतच ती आहे. मला मीम पेजेसबद्दल खरंच एक भयानक रिस्पेक्ट वाटते. बघा, सोशल मीडियानं जर आपण मीम्स काढून घेतला तर काय उरतं? It is again a very serious platform, जिथे सगळे सिरियस गप्पा होतील, तिथे काहीच गंमत नसेल. त्यामुळे मला असं वाटतं की मीम्स आणि असल्या हलक्या फुलक्या बातम्या जर सोशल मीडियावरती कळाल्या ना, तर कुठे ना कुठे भान हरपतं, आपल्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यापासून जरासं आपलं लक्ष विचलित होतं. त्यामुळे अशा गमतीशीर बातम्या पण मजा, आणि कुत्रे लागतात मागे, म्हणजे मी पण नाशिकचे, आमच्याकडे पण खूप भटके कुत्रे आहेत, त्यामुळे असं होऊ शकतं. <laughs>
खरंच नक्कीच खूप गमतीशीर पण तेवढाच महत्त्वाचा हा व्हिडिओ होता. आणि तू ज्या प्रकारे सांगितलंस की जबाबदारीनं कंटेंट क्रिएट करायला हवा, तर ते देखील इतर सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर जे आहेत ते लक्षात ठेवतील, हे महत्त्वाचा.